अरे पेंद्या बोल, अरे बोल, काय काहीतरी वेगळं बोल. हे बघ, ते बाकी सगळे जाऊ दे. देवाने आपल्याला काल जी कामगिरी सांगितली ती तुझ्या लक्षात आहे ना बरोबर?
बरोबर आहे.
काय?
गोपिकाला अडवायचे आहेत आपल्याला.
होय?
मग?
मग जा अडव जा.
ते बाहेर काय जमणार नाही.
काय म्हणतोय?
तुला झेपल काय?
मला झेपल काय?
हा.
अरे बाबा, मी आजच आलोय, मला काही झेपण्याचं नाही बघ.
मग काय करायचं?
काय करायचं? तू कर, देवाला शब्द the less ना.
तू पुढे गेला होतास पहिला.
अरे हे बघ, असं आपण करून चालणार नाही. काहीतरी युक्ती काढली पाहिजे.
हा.
काय माहिती आहे, आपल्या गोकुळाचं दही हे मथुरेच्या बाजारात जातंय. काही करून ते अडवायला पाहिजे बघ.
तुझ्या जोडीचा कोण आहे काय?
माझ्या जोडीचा? माझ्या जोडीचा, अरे होय, माझ्या जोडीचा बोबड्या बघ.
हा.
हा? काय घ्या?
दूध, दूध.
दूध?
हा.
इकडे. अरे दूध नको, हे बघ, आपल्याला दही दुधाचे माठ फोडायचे, दूध कशाला घ्यायचं? अरे बोबड्याला बोलव या, तो कामगिरी करेल ना?
हा, करेल.
बरं ठीक आहे, चला हाक मारतो. अरे बोबड्या रे बोबड्या.
अरे काय ना काय?
काय वाटतं, जवळच आहे. अरे बाबा, लवकर ये, लवकर ये.
आलो आलो.
मी तर हा साऱ्या गोकुळचा हाय बघ गुराखीवाला. मी तर हा साऱ्या गोकुळचा हाय बघ गुराखीवाला. अलबेला आला, आला बोबड्या आला, अलबेला आला, आला बोबड्या आला.
अलबेला आला, आला बोबड्या आला, अलबेला आला, आला बोबड्या आला.
अरे मी तर हा गोकुळचा हाय बघ गुराखीवाला. अरे मी तर हा साऱ्या गोकुळचा हाय बघ गुराखीवाला. अलबेला आला, आला बोबड्या आला.
आला, आला बोबड्या आला, अलबेला आला, आला बोबड्या आला.
अरे पेंद्या तू हाक मारीला,
अरे पेंद्या तू हाक मारीला,
अरे सुदामा हाक मारीला,
अरे सुदामा हाक मारीला.
आलो मी भेटीला आनंद मनाला, देवाचा हाय जोडीवाला. आलो मी भेटीला आनंद मनाला, देवाचा हाय जोडीवाला.
अलबेला आला, आला बोबड्या आला, अलबेला आला, आला बोबड्या आला.
बेला आला बोबड्या आला, अलबेला आला, आला बोबड्या आला.
शाबास.
ये बाबड्या.
ए बोबड्या, हा दमलास वाटते.
काय रे काय? मग मग फिरवायला लागलं तर.
ते हे कशाला फिरवतोस खाली? होय. अरे बाबा, तुला कशाला बोलवलंय ते माहित आहे काय?
दादोय दादोय, हे दादोय पाठी हो.
कशाला?
कशाला? तुला काय माहिती नाही?
कुणाल कुणाल, ए कुणाल,
काय माहित?
अरे देवाने एक फार मोठी कामगिरी सांगितलेली आपल्याला.
कसली कामगिरी?
तुला काय माहितीच नाही?
मला काय माहित?
अरे बाबा, आपल्या दह्या दुधाचे माठ फोडायचे.
कशासाठी फोडायचे?
अरे दही दूध आपल्याला मिळणार आहे.
काय म्हणजे आपली मजा होणार.
हा? हा, लय लय मजा होणार आहे. पण मला काय कळत नाही, तू एवढा वेळ हाक मारत होतो, तू होतास कुठे?
अरे तुला काय सांगू, एक गंमत झाली.
काय आणू? कसली गंमत झाली?
अरे काल माझी काली कोंबडी बालकीनच झाली, बालकीन झाली.
हा, काय झाले? काय म्हणतोस काय? बालतीन झाली असं होय?
मग मग
याला सुवेळ झाला, सुवेळ झाला याला, सुवेळ झाला याला.
मग काय झालं काय पुढे? सुवेर झाला
हा.
मग मग
म्हणून तुला उशीर झाला. काय करायचं काय याला? आता रे गड्या गंमत झाली माझी काळी कोंबडी बालक झाली. अरे काल गड्या गंमत झाली माझी काळी कोंबडी बालक झाली.
अरे गाल गड्या गंमत झाली, माझी काली कोंबडी बालत झाली. अरे काल गड्या गंमत झाली, माझी काली कोंबडी बालत झाली.
तिला चार पोर चार चार पोर झाली, माझी काली कोंबडी बालक झाली. तिला रे गड्या चार चार पोर झाली, माझी काली कोंबडी बालक झाली.
अरे काल गड्या गंमत झाली, माझी काळी कोंबडी बालत झाली. अरे काल गड्या गंमत झाली, माझी काली कोंबडी बालत झाली.
अशी गंमत झाली तुझी?
मग
अरे ही गंमत अगोदर सांगायची आम्हाला. काय माणूस आहे बघ, आपला वेळ घालून चालणार नाही. काय माहित आहे, गवळणी ह्या फार वेगाने चाललेल्या आहेत मथुरेच्या बाजारला, त्यांना थांबवायचे आहे.
पण त्या गवळणी आहेत तरी कुठं?
दही घ्या दही.
अरे मग काय हे मगापासून काय देतात काय? मगाशी एकाने दूध दिलं, आता दही दिलं. अरे दिवसभर जेवण खाऊन खाऊन पोट भरलंय.
तूप घ्या तूप.
काय झालं?
तूप तूप मग
तू अरे नशीब चूक, अरे नशीब चूक.
लोणी ना लोणी.
ए पाठी थांब दादोय.
आता लोणी वाली आली.
अरे बाबा, हे त्याला आज तयार केलेला आहे, त्याला मोडशू बिडशू हवाय तो उद्या चाळीस हे बघ.
पेप्सी घ्या पेप्सी.
ए कुठली पेप्सी?
कुठली दुधाची की
हा?
दुधाची की नसती?
हे तुझ्या उडवतील हे. याला दुधाची हे बघ, आपल्या देवाने काय कामगिरी सांगितलं माहितीये काय?
दादू, पाठी थांब जरा.
गवळ्यांना अडवायचे आहेत.
जरा पाठी वा जरा.
अडवशील काय?
मग
बास बास बास.
बघितलं गवळणी?
नाही सांगा, गवलं कुठं आहे?
आग लागली तुला बघायला एवढा?
होय होय.
हा?
दाखव दाखव, गवळी दाखव त्याला.
हे बघ, जाताना व्यवस्थित जा. हे नाक बीक मोठं करून आलाय, फोडून टाकतील सगळं.
केस उडाले.
जाऊ.
हे बघ, या काठी जिथून फिरेल तिथं थांबेल तिथं बघ. हा.
अरे दिसल्या का? इथं माणसं तेवढी बसलेली आहे.
इकडे जातो. काय माणूस आहेस, कोण आहेस तू? काठी कुठं फिरली माझी? तिकडे कुठं मरतोय बघतोस?
अरे त्या काठीच्या टोकाकडे बघ.
अरे हे काठीचा टोक आहे ना, हा ते फिरून जिथं थांबेल तिथं बघ ना.
यांच्याकडं हा.
तिकडे तुला दाखवलं, तू तिकडे कुठे चालला? त्याच्यात मरशील, तोंड बिन गेलं तर भाजून जाशील. आणि उद्या बाई मला फोन करतील. हे घे बघ, आता जिथून गाठी थांबेल फिरून तिथं बघ. आणि बघ कोण ओळखी बिळखीचे असले ना, जरा ओळख काढ व्यवस्थित. हे बघ.
अरे मेल्या, काय माझ्या पोरींकडे येतोस लगेच खेटायला?
काय मजा द्यायची मला तू सगळं सगळं यावं ते
अगं इकडं बोल, इकडं. काय केलं रे?
अरे
पॅशी बिपशी सगळं द्यावं.
मग तू खेळायला कशाला आलास फेपशी मेल्या? दिसतोस एवढासा.
अरे हे कोण ओळखीचे आहे काय तुझ्या?
आपण कोण?
अरे मी दोन, तू जा तिकडं मेल्या आधी.
ती म्हणजे आपण दोन, मला एकच दिसते.
अरे दोन तुला सांगितलं ना त्यांच्या ओळखीत कशाला गेला तू?
आता माझ्या असं डायरेक्ट उचलला आणि वरती उचलला आणि खाली टाकला आणि
अरे उचलला नाही, नशीब नशीब वरचं धरला आणि खालचं धरला असतं काय झालं असतं? हा?
काय नको.
हे बघ, त्यातलं काय नको ना. हे बघ, पण जास्त जवळ जाऊ नकोस. त्यांना विचार, तुम्ही आलात कुठं आणि चालला कुठं?
तुम्ही आलेला कुठून, जाणार कुठं?
अरे तुला काय करायचंय मेल्या, आम्ही कुठे पण जाऊ.
तेव्हा तर तुम्हाला काय करायचंय? आम्ही कुठं जाऊ?
होय, पण त्यांना सांग ना कुठं, म्हणजे का आम्ही रस्त्यावर इथे उभे आहोत.
कुठं म्हणजे कुठं? आम्ही रस्त्यावर इथं उभे आहोत.
हा,
अरे पण मेल्या तुम्ही आहात तरी कोण ते तरी सांग.
आपण कोण आहोत रे?
कोण? अरे आपण कोण आहे तुला माहिती नाही?
कोण आहोत रे?
अरे आपण देवांच्या संघाडी.
हा, आम्ही देवांचे सोंगडी.
अरे कशावरून मी समजू?
अरे तुला काय झालंय काय? नुसतं असा रुबाबात कशाला जातोय? हे फोडतील बिडतील तुझं आणि कोल्हापुरात न्यायला लागेल बॉडी बांधायला.
काय बोलतील?
याला साला असं करतात काय? अरे बघ, मी काय म्हणतो, त्यांना जरा प्रेमाने जा ना. त्यांची ओळख काढली असते. कोण कोण आहे तुला माहितच काय?
कोण कोण आहे नाही माहित.
नाही माहिती तुला? काय तुझा उपयोगच नाही. बघ, त्यांना सांग, इथं गोकुळातलं दूध हे गोकुळात ठेवलं पाहिजे.
गोकुळातला दही दूध गोकुळात सगळी कुठे गेली?
काय करतो काय त्याला परत? अरे परत तयार तयार होणार नाही तो. अरे याला काय झालं काय? ए अंगा झाला? कोण आहे इथे मांत्रिक कोण आहे? अरे ये बाबा ये, काय झालंय काय तुला? हा आता वारा लागला, बायांचा वारा आला, बायांचा वारा येतोय.
काय ग?
हा काय ग मला म्हणतो काय ग? हा कुठं आहे मी?
कुठं आहे मी?
याच्या कानाखाली आवाज करत कुठं आहे मी दाखव.
अरे हा, आठवलं आठवलं.
हा कुठं आहे?
गोकुळात आहे.
होय ना, त्यांना सांगितलंच का इथं थांबल्या पाहिजेत म्हणून?
मग
हा मग त्यांना सांगितलं आमच्या काय तर आधी पहिल्यांदा दही इथं ठेवा आणि नंतर म्हणून पाठी या, बाजारात जायचं नाही.
पहिला दही दूध इथं ठेवा, मग पाठी जावा.
हा अरे पण मेल्या तू आधी आहेस कोण सांग, आणि कोणाच्या हुकमान आलायस तू?
आम्ही देवाचे सवंगडी आहोत.
अरे पण तुमची ओळख तरी सांगा आधी.
ओळख?
आपली ओळख काय?
अरे तुला ओळखलंच नाही, काय तुझा उपयोग आहे?
मला ओळखलं नाही काय तुमचा उपयोग?
हा
मी कोण आहे माहितीये?
कोण?
हा
कोण आहे माहितीये?
अरे कोण तू? चिंत पाक ढमढम आहेस काय?
नाही, मी बोबडे टेंगे टेंगे.
मग टेंगे टेंगे आहे.
हा. अरे पण याला याला केला कुणी हा? मला काय समजत नाही.
त्या पार्सल मागवलं, पार्सल पार्सल मागवलं त्याला.
हा हे अरे हे बघ, हे मगाशी मटण बिटून आणलास कुठून आला?
त्या रानात गेलेलो गाई बघायला, तेव्हा चुकलं काट्याला
होय काय?
गाडी गाडी
काढला बघ.
बरं बघ काय सांगितलं आपल्याला त्यांनी?
हा काय बोला तुम्ही कोण?
काय सांगितलं नाही? हा सारखं तेच विचारतायत, दुसरं काय विचारत नाही.
तेच विचारताय, विचारतच नाही.
अरे सांग देवांचे सौंदर्य आहेत म्हणून,
मग ते सांगतात ते मला घेतात आणि आपलं आपटून आपटून टाकतात त्या. आता मी काय करू?
तुला दुसरं काही करतच नाही, पटत.
नाही करत.
अरे मला वाटतं तू लय त्यांना आवडला आहेस, त्यांना विचार नाही एखादा माझ्यावर लग्न करा काय म्हणून. जा चल बिंदास.
त्या
हा
chocolate boy, chocolate boy.
Chocolate आहे, चॉकलेट आहे. बोबड्या बोबड्या टेंगे टेंगे.
हा असू दे असू दे, जा त्यांना विचार म्हणून माझ्यावर लग्न करशील का विचार.
ए, कोण माझ्यावर लग्न करणार? ए,
शाबास, ये शाबास.
अरे मेल्या, माझ्या पोरी बरोबर लाईन मारतोस, लाईन मारतोस तू पोरीवर?
अरे तुझीच पोरगी आली इथं पहिली, मग मी काय करू?
अरे मग तू कशाला गेलास खेटायला?
अरे मला काय म्हणायचंय तुला, तिच्याबरोबर कशाला डान्स करायला गेलास तू?
ती आली अशी
अरे तुला राहायचंय नसेल ना? हे बघ त्या काय बोलल्या, काहीच विचारलं नाही आपल्याला, आपली ओळख विचारलं ना त्यांना, म्हणून इथं उभी राहा आणि ऐकून घे माझी ओळख.
तिथं उभे राहा आणि तुमची आमची ओळख.
हा ठीक आहे.
इंग्लिश.
ऐक गवळणी घे समजून, सुदाम म्हणते मजला. ऐक गवळणी समजून, सुदाम म्हणते मजला. राधे जाऊ नको बाजाराला, राधे जाऊ नको बाजाराला, राधे जाऊ नको बाजाराला.
ऐक गवळणी गे समजून सुदाम म्हणती मजला. ऐक गवळणी समजून सुदाम म्हणती मजला. राधे जाऊ नको बाजाराला, राधे जाऊ नको बाजाराला,
जाऊ नको बाजाराला, राधे जाऊ नको बाजाराला.
ऐक गवळणी सांगतो समजुनी सुदाम म्हणती मजला. ऐक गवळणी सांगतो समजुनी सुदाम म्हणती मजला. राधे जाऊ नको बाजाराला, राधे जाऊ नको बाजाराला, राधे जाऊ नको बाजाराला.
चेंडू फळी डाव मांडिला यमुनेच्या तीराला.
चेंडू फळी डाव मांडिला यमुनेच्या तीराला.
युद्ध करुणी मारिले कालिया नागाला.
युद्ध करुणी मारिले कालिया नागाला.
आठवा अवतार कृष्ण घेतला कंसाला मारण्याला. आठवा अवतार कृष्ण घेतला मामाला वधण्याला. राधे जाऊ नको बाजाराला, राधे जाऊ नको बाजाराला, राधे जाऊ नको बाजाराला.
ऐक गवळणी सांगतो समजुनी सुदाम म्हणती मजला. ऐक गवळणी सांगतो समजुनी सुदाम म्हणती मजला. राधे जाऊ नको बाजाराला, राधे जाऊ नको बाजाराला, राधे जाऊ नको बाजाराला. शाबास. ये.
हे बघ पोपड्या, आपलं आता काय ओळख सांगून झालेलं आहे. त्यांना सांगायचं आमच्या कायद्यानं आणि देवांच्या हुकमाने इथं बसले पाहिजे.
आमच्या कायद्यानं आणि देवांच्या हुकमानं इथं बसल्या पाहिजे.
आणि नाही बसलो तर?
काय बसलो तर?
ते पण तुला सांगायला पाहिजे, बसायलाच पाहिजे म्हणून.
मग बसायला पाहिजे.
ठीक आहे. अगं पोरीनो, आपण दमलेला म्हणून बसूया.
बसतायत ना?
बसताय बसताय.
बघ बघ बसलात काय?
अगं बसा पोरीनो.
घाबरले जा.
ये.
बसव, बसवा. बसव, बसव.
शाबास. शाबास. चल चल.
आपण सांगितलेली कामगिरी पेंद्या सुदामाने पूर्ण केली दिसत.